संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठातील संस्कृत विभागात वैश्विक संस्कृत दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध शैक्षणिक व सामाजिक संस्थांमध्ये संस्कृत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विभागाच्या समन्वयक डॉक्टर संयोगिता देशमुख, प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर ऋषिकुमार व्यास, डॉक्टर राजीव मुलमुले उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर ऋषिकुमार व्यास यांनी संस्कृत भाषेची व्याप्ती स्पष्ट करताना वैदिक वाङ्मय, लौकिक वाङ्मय, वेद उपनिषद, वेदांग, व्याकरण, स्थापत्यकला, चिकित्सा ज्ञान आदींवर प्रकाश टाकला. शल्यचिकित्सक डॉक्टर राजीव मुलमुले यांनी संस्कृत आणि विज्ञानाच्या माध्यमातून शल्यचिकित्साविषयक संस्कृत भाषेतील ज्ञानोपलब्धी आदींबाबत सांगितले. अध्यक्षीय भाषणातून डॉक्टर संयोगिता देशमुख यांनी संस्कृत भाषा आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण यावर प्रकाश टाकला. यावेळी डॉक्टर राहुल लोधा यांच्या संस्कृत सिंधू या वेबसाईटचे मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करून विद्यापीठ गीताने करण्यात आली. विद्यार्थी अथर्व जोशी याने वैदिक मंगलाचरण सादर केले, तर कुमारी अमृता कोरडे हिने स्वागत गीत सादर केले. प्रास्ताविक प्राचार्य स्वप्ना यावले, पाहुण्यांचा परिचय प्राचार्य प्रियंका मोहोळ यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर राहुल लोधा व प्राचार्य श्वेता बडगुजर यांनी, तर आभार प्राचार्य मोरेश्वर वेखंडे यांनी मानले. कार्यक्रमाला संस्कृत भारती प्रांत प्रचार प्रमुख श्री देवदत्त कुलकर्णी, जनपद संयोजक श्री उल्हास बपोरीकर, संस्कृत शिक्षक अनुराधा शर्मा आदी उपस्थित होते. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.